घराघरात साजरा होणाऱ्या गणेश उत्सवात प्रमुख आकर्षण असते ते म्हणजे सार्वजनिक मंडळातील आरास आणि देखाव्यातून दिला जाणारा संदेश. मात्र सिन्नरच्या इतिहासात पहिल्यांदा गणेश भक्त या आरास व देखाव्यापासून वंचित राहिल्यानं सिन्नरचे रस्ते सायंकाळी व रात्री अक्षरशः सुने सुने पडलेले दिसत होते. ही परंपरा पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे सुरू ठेवावी अशी अपेक्षा सर्वसामान्यांनी व्यक्त केली. सिन्नर तालुका म्हणजे सणांचा बालेकिल्लाच. त्यात आपल्या सिन्नरमध्ये गणेश उत्सव, नवरात्र उत्सव म्हटलं की नेहमीप्रमाणे जोशानं, उत्स्फूर्त तयारीनं या उत्सवासाठी गणेश भक्त व सार्वजनिक मंडळे सज्ज होतात. यात वैशिष्ट्य म्हणजे गणेश उत्सव सण सिन्नर तालुक्यात मोठ्या मोठ्या धार्मिक व समाज प्रबोधनपर आरास तयार करून मंडळ देखावे उभारून गणेश भक्त व महिलांचे मने जिंकत हा उत्सव साजरा करीत असतात. यामध्ये प्रामुख्यानं नाशिक वेस मित्रमंडळ, शनेश्वर मित्रमंडळ, विठ्ठलेश्वर फाउंडेशन, विठ्ठलेश्वर मित्रमंडळ गावठा, कानिफनाथ प्रतिष्ठान गावठा, शिवम मित्रमंडळ, नेहरू चौक मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ हे अनेक वर्षांपासून बक्षीसपात्र अशी देखावे साजरे करत असतात. पण यंदाच्या वर्षी जणू सिन्नरकरांच्या मंडळांमध्ये हा उत्साह पाहावयास मिळाला नाही. सर्वत्र सिन्नरमध्ये सुनसुनाटीचं वातावरण बघायला मिळत होतं. सिन्नर शहरांमधील यंदाच्या वर्षी 90% मंडळांनी आपले देखावे साजरे न करता सजावट व उंच उंच आकर्षक अशा गणेश मूर्ती यावर मोठ्या प्रमाणात भर दिलेला बघायला मिळत आहे. सिन्नर शहरात गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी निघणारे शारदा गणपती देखील अनेक वर्षांपासून सिन्नरकरांना बघावयास मिळाले नाही. सध्या शहरात सगळ्याच मंडळांपुढे देखावे नसल्यानं सिन्नर तालुक्यातील उत्स्फूर्तपणे खेडेगावावरून व शहरातून अनेक लोक निराशेनं आल्या पावली परत जात होते. देखावे म्हणजे हे बक्षीस मिळवण्यासाठी केलेलं साधन नाही, तर सामाजिक आपुलकीनं उभारलेलं व्यासपीठ होतं व हेच व्यासपीठ अनेक वर्ष सिन्नरची मान ताट अशी ठेवत सिन्नर शहराला संस्कृतीचा बहुमान मिळवत आलेला आहे. यावर्षी देखावे नसल्याचा परिणाम सिन्नर शहरातील रस्त्यांवर सायंकाळी 7 वाजेनंतर अतिशय गंभीरतेनं दिसून येत होते. सिन्नर शहरातील रस्ते ओसाड पडून मंडळ देखील थंडावलेली होती. यंदाच्या वर्षी सिन्नर शहरात विठ्ठलेश्वर फाउंडेशन, शिंपी गल्ली, नेहरू चौक मित्रमंडळ, शिवम मित्रमंडळ व लाल चौक मित्रमंडळ अशा मोजक्याच ठिकाणी देखावे बघावयास मिळत होते. यंदाच्या वर्षी सिन्नर शहरातील अनेक मंडळांना जणू काही देखाव्यांचा विसर पडत चाललेला आहे असं या चित्रातून आपल्याला दिसत आहे. गणेशोत्सव म्हणजे फक्त हिडीस पिडीस गाणे वाजवणे अथवा पत्त्यांचा क्लब चालवणे किंवा दारू पिऊन धिंगाणा घालणे इथपर्यंत मर्यादित झाल्याचं दिसत आहे. म्हणून सिन्नर शहर पुन्हा नव्या जोमानं, उत्साहानं या देखाव्याकडे वळतील आणि सिन्नरच्या अबालवृद्धांना देखावाच्या माध्यमातून संदेश देतील हीच गणरायाचरणी प्रार्थना. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.